कसे आहात मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा समीर विणकर या यूट्यूब चॅनलला सहर्ष स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ ना खूप भारी होणार आहे, तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर आज मला सुट्टी होती, तर त्या निमित्ताने आपण चाललोय नाशिकमध्ये आलाय गोदावरी नदीला खूप मोठा पूर. तर चला तर आपल्या नाशिकमध्ये गोदावरी नदीला पूर कसा आलाय तर आपण बघायला जाऊया. आणि कोणी जर आपल्या समीर विणकर या यूट्यूब चॅनलला नवीन आला आहात तर आपल्या चॅनलला तुम्ही पहिले जाऊन सबस्क्राईब करा. खाली दिलेली जी बेल आयकॉन आहे तिला तुम्ही ऑन करून घ्या, जेणेकरून माझे जे नवीन नवीन व्हिडिओ आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर चला तर आपण निघूया. आपल्याकडे आला आहे गुंजन भाई, तर चला आपण दोघं आणि तुम्ही गुंजन के साथ गोदावरी नदी. तर काहीच आपण आताच घराच्या बाहेर निघलेलो आहे आणि बघा पाऊस चालू झालेला आहे इकडं. तर चला आपण जाऊया. नाशिकला दोन दिवसापासून खूप जोरात पाऊस चालू आहे.
गाडी गाडी पुसू आहे, गाडी पुसू राहिला.
तर आपला गुंजन गाडी पुसतोय, पुसा. तर चला तुम्ही मी गुंजन वे टू गोदावरी. काय बघा कपडे कसे धुतो पहा. काहीच आपण निघालोय आणि तर चला मी Gunjan one the stop Godavari नदी. चला यो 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 चलो गाइस गोदावरी नदी. चलो हम लोग जाते हैं गोदावरी नदी को. पाऊस पण चालू आहे, बारीक बारीक मध्ये आपण चाललोय जोरात. आता आपण ना गाडी जाऊया. तर गाईज हे बघा आपल्या बारीक बारीक पाऊस चालू आहे गाईज. आपण चाललोय धूम धडाक्यात, पाऊस पण जोरात आहे. आता आपण ना आता आपण पोहोचतोय रिलायन्स
गाडीवाला.
काही तुम्हाला माहिती नाही, मला चालवता येत नाही एवढी स्पीडची गाडी, आपण आज ट्राय केली. चला
आपण पेट्रोल टाकणार आहे. काही आता आम्ही सिग्नलला थांबलोय.
काही सिग्नलला थांबलोय, सिग्नलला तर लई जोरात आहे. आपण सिग्नल तोडून जायचं.
काय ते ते नाही सगळे उतरत आता.
तर गाईज आता आपण आहे ना निमाणीपर्यंत पोहोचलोय. आता आपण थोड्या वेळातच गोदावरी नदीच्या जवळ जाणार आहे. तर चला, पावसामुळे सगळे केस बिस सगळे जाम वल्ले झाले राव. लय बेकार आपल्या नाशिकचा पाऊस चालू आहे दोन दिवसापासून. नुसता सकाळपासून नुसता बारीक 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 बारीक. तर चला, तर गाईज तुम्ही बघू शकता आपल्याला नाही का प्रवीण भाऊ भेटले. थांबा त्यांच्यासोबत चल त्यांच्या आपल्याला प्रवीण भाऊ भेटलेले या बा. तर चला, तर आपण जाऊया. आता आपण पंचवटीमध्ये पोहोचलोय. आता आपण थोड्या वेळातच गोदावरी नदीला जाणार आहे. तर चला. यो ओ हम चले बहारो में, अग पावसात पोरी भिजू नको तुला सर्दी होईल ग. गुंजन ना पावसामुळे वाईल ग. आपलं मालेगाव स्टँड. जय शिवराय. शकता नाशिकचा गोदावरी नदीचा पूर पाहण्यासाठी नाशिककरांनी खूप इथं गर्दी केलेली आहे. तर तुम्ही बघू शकता. आपण पोहोचलोय गोदावरी नदीच्या वरच्या पुलावरती. तर आपण सगळ्यात पहिले गाडी पार्क करूया. तर गाडी आपण इथं पार्क केलेली आहे. तर आपण थोडंसं पुढे जाऊन बघणार आहे तर गोरा गोदावरी नदीला कसा पूर आलेला आहे. तर चला तुम्ही मी काही ते केस दिले जाम. गुंजन गाडी पार्क करून आलेला आहे आणि आपण आता गोदावरी नदीच्या आपलं पुलावरती आहे. तर चला, आता गोदावरी नदीला आलेला महाभयंकर पूर.
तुला जायचं का?
गोदावरी नदीला पूर आल्यामुळे बघा नाशिककरांनी खूप हा पूर पाहण्यासाठी प्रचंड गर्दी केलेली आहे. हाय <laughs> हा पूर, सगळे मंदिरं काही प्रमाणामध्ये पाण्याच्या खाली गेलेली आहे. नाशिकमध्ये चालू असलेल्या दोन दिवसा पावसामुळे गंगा नदीला खूप पूर आलेला आहे. गोदावरी नदीचा पूर बघा, काही मंदिरं बहुसंख्य पाण्याच्या खाली गेलेली आहे. नाशिककरांनी खूप गर्दी केली आहे हा पूर बघण्यासाठी. आता रामकुंड परिसरामध्ये आहे आणि आता आपण आहे ना त्या तिकडच्या बॅक साईडला जाणार आहे. तिकडच्या पुलावरून तुम्हाला हे दृश्य दाखवणार आहे.
जाम पाणी साचले रे इथं पण, जाम पाणी साचले काही.
हा
तर आता आपण चाललोय बॅक साईडला दुसऱ्या. आपण आता दुसऱ्या बाजूला जाऊया आणि तुम्हाला पूर दाखवूया. आणि गुंजननी गाडी काढली आणि आपण निघालोय. तर चला, गोदावरी नदीला आलाय पूर आणि त्यात ट्रॅफिक ट्रॅफिक पण खूप आहे. आणि हे बघा, हे लोक सगळेजण पूर पाहण्यासाठी आलेले आहे. ए नाशिक,
चप्पल गेली माझी.
गुंजनची चप्पलच खाली पडली. तर तुम्ही पायातली चप्पल खाली पडली, तर तो पटकन घेऊन येतोय. काय रे?
अरे चप्पल पडून गेली तिथे.
तर तर चला, त्याची चालती चप्पल पडून गेली होती. तर चला, आपण निघालोय बॅक साईडला जाण्यासाठी. आणि नाशिककरांची खूप गर्दी आहे आणि आपल्या आरके आरके वरती पण खूप गर्दी झालेली आहे. चलो गाईज, बाबा इकडून पण भयंकर असा पूर दिसतोय. बघा, गोदावरी नदीला आलेला भयंकर पूर. खतरनाक.
हा काय तिथपर्यंत डायरेक्ट
या बा, इथपर्यंत पोहोच जाणार पण याला पोहताच येत नाही. खोटं बोलतोय हा.
नाही जाऊ दे.
ते दाखव,
कसं आहे, घरचे मारतील मला.
घरचे मारते.
कपडे नवीनच घातले चांगले वाईट.
जुना ड्रेस आहे तर पै किती चार वर्ष झाले एकच कपडे.
सिम्बा
यो
हवा
यो एकदम यो
असं चुकूनही करू नये.
असं चुकूनही करू नये, कोणी वाहून जाऊ शकतंय. हा, केवरची ट्रॅफिक आणि आपण.
आपण सोनार गल्लीमध्ये आलेलो आहे. आहे सोनार गल्ली. आपण इकडे गाडी लावायची आपल्याला. हाँ, बरोबर आहे. गाइस, हमको रास्ता भी पता नहीं था, पर हमने कहाँ से तो रास्ता निकाल लिया और आपके लिए हम सब कुछ छोड़ छाड़ कर आ गए गोदावरी नदी के पूर दाखवायला. बघू शकता आपण दुसऱ्या बॅक साईडने आलेलो आहे आणि नाशिककरांनी या पुलावर सुद्धा हा पूर पाहण्यासाठी खूप गर्दी केलेली आहे. पुढपर्यंत बाई चालले आपले. हे गंगा घाट पाण्याने जाम झाले पुरं. एक कस किती खोले बघ बरं.
कोण रे बाबा,
या बाबा,
लय खाली रे बाबा.
ये एक डुबकी मारून. हम चले बहारों में गुंजन के साथ यारों में. नाही पण आपण शोधणार आहे रोड.
जायचं का पाण्यातून डायरेक्ट?
अरे ते थांबून इथे पुढच्या ह्याच्यानं चल ना. ये हमारा नाशिक, नाशिक के हम आशिक. अ, रस्ता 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 रस्ता. ये देखो, बस झालं नाही इथं. इकडंच लावून दे ना कोणत्या गाडी.
इधर से जाने का नीचे.
दे टाकून अशी. ये देखो पानी पानी पानी, नाशिक का पानी, नाशिक का पानी. ते कसं दिसतंय आपण बघू ते का.
मम्मी,
आपण डायरेक्ट आता इक- तिकडच्या बाजून इकडे आले का तुमच्यासाठी, फक्त तुमच्यासाठी, बाकी कोणासाठी नुसता पाणी.
नुसता पाणी, नुसता पाणी.
घ्या घ्या घ्या, बादल्या बरोबर घ्या, बादल्या बरोबर घ्या.
मम्मी, मी पहिना आलो.
ती लोक हा पूर बघण्यासाठी आलेले. इकडं काही आहे, काही तिकडच्या मोठ्या पुरलेलं आहे आणि इकडं पण. या बाबा बाबा, जातो गुंजन पोहायला डायरेक्ट.
नाही रे बाबा.
ये देखो गुंजन का फोन और गुंजन के साथ हम.
लहरी.
अ, लरी लरी गंगेच्या लरी बाबा बाबा. का काका काय म्हणशील?
मम्मी, आलो गंगेचा पूर पाहिला.
गंगेवरती पाणी पाहायला आलो. किती आलंय एवढं थोडंफार. आता काही पावसात भिजून खूप भूक लागली होती, तर आता गुंजन आणि आम्ही दोघं जण आलोय पावभाजी खायला आणि आता पावभाजी खाऊन चाललोय घरी. तर तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटलाय तुम्ही नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. तर चला भेटूया आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.